लेकरू रडतंय पूजा माझं, तुझ्यासाठी रडतंय, मम्मी मम्मी करून रडतंय. मोप माझ्या नातेवाईकांना सांगितलं मला, अरे देखी की तिचा विचार सोडून दे, दुसरी बायको करून घे, तुझ्यासाठी आम्ही पोरगी बघू, ही बघू, ते बघू. उपयोग नसतंय त्यात. करायचं तर नाहीच मला. असं नाही का तुला वाटत की खूप दिवस झाला आता बास करावं, थांबवावं, तू यावं, हे कुठं तर थांबावं, नाही का वाटत तुला? लेकराची हाल करू नको बाबा. हे बघ, याचा अर्थ असा नाही की मी चुकीचा होतो किंवा मी चुकी कबूल करतोय, असं काय नाही. मी माझ्या लेकरांसाठी मी, ए त्रिशा, त्योक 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 व्हिडिओत बघ, त्योक त्योक. मी माझ्या लेकरासाठी तुला म्हणतोय, येऊ शकते तू. माझ्या लेकरांचे तोंड, त्यांचं मला तोंड बघू वाटे ना. नाराज असले की माझं मन तुटून जातंय. हे बघ, याचा अर्थ असा नाही की मी तुला विनंती करतोय किंवा विनवणून बोलवतोय, असं नाही. परंतु लेकराची तोंड बघ, तोंड कसं झालंय लेकरांना, तोंड कसं केलंय. कोण आहे ग? बाळा आहे. झोपेतनं उठलं लेकरू की रडतंय. रोहन आर्यनचं कसं त्यांना समजतंय, ते नाही आठवण करत एवढी. पण त्रिशा ज्यावेळेस झोपेतनं उठते त्यावेळेस रडते. त्यामुळं मी म्हणतोय की तू ये. लग्न काय मी केलं असतं, परंतु सख्या आईची जागा कोण घेऊ शकत नसतंय, ते प्रेम मिळू शकत नसतंय. आणि कशामुळं करणार मी दुसरं? एकदाच उद्ध्वस्त झालेलं आयुष्य पुन्हा अजून कशाला उद्ध्वस्त करायचं? मी करणार वरणार काय नाही. असं विषय जरी निघाला आणि काय जरी झाला तरी ये तू. लेकरं पाक बारके बारके तोंड करायलेत. तो का आर्यनकड पण बघ. लेकरांना भूक लागली की पार्ले खाऊ घालतोय मी. आता सगळा स्वयंपाक तर नाही ना जमत मला, तरी पण बरं आहे ते पळ. आर्यन आंब्याचं झाड खाल्लं, पळ पळ पळ.
त्याला कसं आर्यनला समजते मी बोलल्याला, त्यामुळेच वाट लावलं. पण कसं आहे माहीत आहे का की मी बनवतोय मी सगळं, परंतु ती टेस्ट म्हणा किंवा सगळा स्वयंपाक किंवा भाकरी वगैरे नाही ना येत. भात भाजी भात भाजी आणि तेवढंच किती खाणार आहे ती लेकरं. मग त्यांना पार्लेवर वगैरे. अरे त्योक पळ पळ, अरे त्योक पळ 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 पळ. लेकराला कळतंय हो बोलल्याला सगळं, त्यामुळं त्याच्यासमोर बोलत नाही. लेकराच्या तोंडाकडं बघून मी विचार केलाय की तिला बोलवायचं परत. गेली तशी ये, पण असं नाही की मी येईल तिथं. तू गेलीस तुझ्या खुशीनं तर यायचं तुझ्या खुशीनं. अजून असं कशाला व्हायला की मी समोरून जाऊन आणायचं अन बाबा यानं आपल्याला आणलं, याचं नडलं होतं आपल्या, म्हणजे आपल्या नडतंय असं नाही. तुला जर लेकरासाठी यायचं असेल तर ये, नाहीतर मग रा. कशी ना कशी दिवस ढकलून काढणारच आम्ही, कसा ना कसा दिवस लोटणार आम्ही. आलेले दिवस घालवायचेत, पण लेकरासाठी उगा एक मन म्हणते जाऊ द्या बाबा जाऊ द्या, जाऊ द्यायचं काय त्रिशा, जाऊ द्यायचं एक वेळेस. मम्मीची गरज नाही, मम्मीची आठवण येते. अयो मामा भी लई आत्याला, आत्या आत्या हो म्हणावं, आत्या मी भूत आहे म्हणावं, मी भूत म्हणावं, भूत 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 आलंय. दिवसभर खेळती करती मस्तपैकी राहती, परंतु झोपेत ज्यावेळेस ती झोपल आणि झोपून उठल त्यावेळेस रडायला लागती. तिला भूक लागली आणि ती चपात्या आणखीन म्हटलं तर भात वरण असलं खात असते. मला वरण पण नाही बनवता येत. भात आणि दूध खाऊन ती कटाळा आलाय तिला, त्यामुळं ती खायना. लेकरं तर काय नकोच म्हणतात आम्हाला, जेवायचंच नको. ते दूध आणि भात आणि तसला त्यांना कंटाळा आलाय. दुसऱ्या पण भाजी बनवत असतोय मी, परंतु बाकीचं सगळं तर नाही ना येत आपल्याला. जेवढं येतंय तेवढं बनवून त्यांना मी खाऊ घालत असतोय. का फिरायला आर्यन? आ पडशील की. अजून आई म्हणायची लेकरांना नीट सांभाळलंच नव्हतं म्हणून आणि दिला ढकलून म्हणून. त्यामुळं जा घरात आर्यन, उतर खाली आर्यन.
हा उतर, पडशील, उतर. त्रिशा चल या. येऊ शकतेस तू, तुला सांगितलंय. आणि मी काय नाही येणार, जशी गेलती तशी तुझ्या पायानं ये. उका का पळ पळ, उका उका उका. मुंगी चावले? कुठं चावलं दाखव. अरे रे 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 रे. काट चावलं कुठं दाखव. अरे देवा, मम्मीला बोलव. हा निघाल. सगळ्यांना बाय कर, सगळ्यांना बाय कर त्रिशा. चल मामाला आत्याला सगळ्यांना बाय कर. इकडे ये. हा बाय कर. चल आत्या टाटा, मामा टाटा, मामा टाटा. जेवलात का म्हणावा, जेवण झालं काय विचार की. पार्ले खायला या, दे की त्यांना पार्ले. तर लेकराची हाल करू नको, ये परत. माझ्या लेकराचं तोंड बघून मला सगळं विसरावंसं वाटतंय, त्यामुळं ये तू. आणि
मामा कोणी?
हं? तू खा, मला नको. मामाला देते खायला, दे की मामाला, दे की मामाला. हा चला बाय. हा तू खा.